श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात गेल्या आठवड्यात वादळी वाऱ्यांसह झालेल्या जोरदार पावसामुळे शेतपिकांसह इतर मालमत्तेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. जिल्ह्यात सर्वत्र नवीन शैक्षणिक वर्षाची उत्साहात सुरुवात आणि पांगरवाडी इथं दोन बालविवाह रोखण्यात प्रशासनाला यश.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
जिल्ह्यात गेल्या आठवड्यात वादळी वाऱ्यांसह झालेल्या जोरदार पावसामुळे शेतपिकासह इतर मालमत्तेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी विजेचे पोल कोसळले असून विद्युत तारा तुटल्या आहेत. वीज पडण्याच्या घटनांमुळे जनावरांचे मृत्यू, फळबागांचं आणि शेतजमिनीचं तसंच घरांचंही मोठं नुकसान झालं आहे. या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी प्रशासन सज्ज झालं असून महसूल, कृषी आणि महावितरण विभागांचे अधिकारी पाहणी आणि पंचनाम्याचं काम सुरू करणार आहेत. पावसाळा सुरू होताच शेतकरी पेरणीच्या कामात व्यस्त असून त्यांच्या या मेहनतीला प्रशासनाचा पाठिंबा असल्याचं प्रत्यक्ष कृतीतून दाखवत जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी स्वतः शेतमळ्यात उतरून सोयाबीनच्या बियाण्यांची मूठ धरून पेरणी केली. जिल्हाधिकारी जॉन्सन यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतीसंदर्भातल्या अडचणी जाणून घेतल्या आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. कृषी विभागाच्या वतीनं योग्य बियाणे, खतांचा पुरवठा आणि सल्ला वेळेत मिळावा यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या या सकारात्मक भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे. यंदा मे महिन्यातच झालेल्या जोरदार पावसामुळे बीडजवळचा बिंदुसरा प्रकल्प ओसंडून वाहू लागला. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या हस्ते या ठिकाणी जलपूजन करण्यात आलं. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात बीड जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात झाली. अनेक शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. कारेगव्हाण इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी नवीन प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. तत्पूर्वी गावातून या विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. जिल्ह्यातल्या नळ पाणी पुरवठा योजना असलेल्या सर्व जलस्रोतांची आणि वितरण व्यवस्थेतील काही नळानं सुरू असलेल्या पाण्याची तपासणी फील्ड टेस्ट किटच्या सहाय्यानं करणं आणि गावातील सर्व प्लास्टिक कचरा निर्मूलन करण्यासाठी श्रमदान करणं या दोन्ही मोहिमांचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने यांच्या हस्ते झाला. जिल्ह्यातल्या तेराशे पन्नास गावांमध्ये ही तपासणी करण्यात येत आहे. परळी इथल्या वैद्यनाथ मंदिर परिसरात कापडी पिशव्यांच्या मशीनचं लोकार्पण पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते झालं. राज्यभरात मंदिरांची संख्या मोठी आहे. यामध्ये शक्तीपीठांसह इतर महत्त्वाच्या मंदिरांमध्ये सिंगल यूज प्लास्टिकचा वापर थांबावा याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत. यासाठी पत्रव्यवहार देखील केला असल्याची माहिती मुंडे यांनी दिली. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने यांच्या उपस्थितीत आष्टी विधानसभा मतदारसंघात सिंचन प्रकल्पाच्या भूसंपादन आणि जलसंधारण विभागाच्या अंतर्गत सुरू असलेल्या विविध कामांच्या बाबतीत चर्चात्मक बैठक घेण्यात आली. यामध्ये साठवण तलावाची अपूर्ण कामं, नायगाव अभयारण्य इथं पर्यटन स्थळ उभारून वृक्षारोपण करणं, नगरपंचायत हद्दीमध्ये असलेल्या जागा हस्तांतर करणं यासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. गेल्या अकरा वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या संकल्पनेनुसार राज्यकारभार होत असल्यामुळे प्रत्येक नागरिक याचा साक्षीदार ठरला आहे. देशाच्या विकासाचं श्रेय पंतप्रधान मोदी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांना दिलं असल्याचं आमदार संजय केनेकर यांनी बीड इथं वार्ताहर परिषदेत सांगितलं.
देशातून गरिबीचं पूर्णपणे उच्चाटन करण्यासाठी अनेक योजना यशस्वीपणे राबवल्या जात असल्याचं ते म्हणाले. बीड इथल्या यशवंतराव चव्हाण तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेत असलेल्या तृतीय वर्ष मेकॅनिकलमधल्या विद्यार्थ्यांनी दोन शक्तीवर चालणारी हायब्रीड कार बनवली आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी एकशे साठ सीसी क्षमतेचं मोटरसायकलचं इंजिन वापरलं आहे. ही कार भविष्यात सोलार पॅनलवर पण चार्ज करण्यासाठी उपाययोजना करणार असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. हा प्रोजेक्ट यशस्वी झाल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. जिल्ह्यातल्या नांदूरघाट ग्रामपंचायतीनं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना सर्व प्रकारचे कर माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्हा परिषद शाळा नक्कीच दर्जेदार आणि सुविधायुक्त होईल असा विश्वास ग्रामपंचायतीनं व्यक्त केला. असा निर्णय घेणारी नांदूरघाट ही राज्यातली पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. बीड तालुक्यातल्या पांगरवाडी इथं दोन बालविवाह रोखण्यात प्रशासनाला यश आलं. या विवाहासंबंधी माहिती मिळाल्यानंतर अवैध मानवी वाहतूक कक्षाच्या प्रमुख वर्षा वगडे, सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांच्यासह ग्रामसेवकांनी हे विवाह रोखले. यावेळी मुलींच्या पालकांचं समुपदेशन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनात बीड शहरात राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या प्रमुख उपस्थितीत तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीला प्रारंभ झाला. नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय सैनिकांच्या अभूतपूर्व शौर्याला सलाम करण्यासाठी आणि हुतात्मा सैनिकांना अभिवादन करण्यासाठी भारतीय रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या वतीनंही बीड शहरात भारत जिंदाबाद तिरंगा रॅली काढण्यात आली.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.